काकू, तुमचं नाव?
माझं नाव शोभा निखाते. मी धनेगावहून आले.
हां, काय त्रास होता आपला?
मला पहिल्याने गुडघ्याचा त्रास होता पंधरा वर्षापूर्वी. मी तुमच्याकडे आल्यानंतर माझा तो त्रास गायब झाला.
बर. बर, पूजा हेल्थ केअरला आल्याच्या नंतर पंधरा वर्षाचा गुडघ्याचा त्रास पूर्ण कमी झाला.
हां, पूर्ण कमी झाला. मला बसता उठता येत नव्हतं, संडासला सुद्धा बसायचा त्रास होत होता, ते पण माझा कमी झाला आणि त्याच्यातून मी मुक्त झाले.
बर. बर.
नंतर मी माझ्या औषध गोळ्या घेतले नसल्यामुळं मला हे पॅरालिसिसचा अटॅक झाला.
बीपीच्या आणि रक्तपातळ व्हायची गोळी बंद केल्यामुळं पॅरालिसिसचा अटॅक आला.
केल्यामुळं अटॅक आला आणि मग मी तुमच्याकडे धावा घेतली आणि इथं आल्यानंतर माझं पंधरा मिनटात हे तोंडाच्या मुंग्या, हाताच्या मुंग्या, पायाच्या मुंग्या कमी झाल्या.
हां. पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर चेहऱ्याला आणि हातापायाला मुंग्या येत होत्या आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही पूजा हेल्थ केअर दवाखान्यामध्ये आलात आणि आल्याच्या नंतर पंधरा मिनिटामध्येच तुम्हाला फरक दिसला.
पंधरा हो. आला आणि माझं कमी झालं आणि माझी मी एकटी घरी गेले.
अच्छा.
इतका मला फरक जाणवला.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.